राजर्षी शाहू महाराजांची एक आठवण. महाराज त्याला शिवू नगा. इतिहासात तू वळूनी पहा पाठीमागे जरा, झुकवून मस्तक करशील राजर्षी शाहूंना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजर्षी शाहू महाराज हे एक वादळी व्यक्तिमत्व होते. एकाच वेळी त्यांनी सामाजिक क्रांती आणि धार्मिक क्रांती या दोन्ही पातळ्यांवर जीवनभर लढा दिला. महाराज एकीकडे राजर्षी असले तरी काकणभर अधिक ते लोकराजा होते. त्यांच्या जीवनातील एक आठवण आजही कोल्हापूर परिसरात सांगितली जाते. त्र्यंबोली देवी हे कोल्हापूरकरांचे अंबाबाई इतकेच महत्त्वाचे श्रद्धास्थान. या देवीच्या यात्रेत, उत्सवात छत्रपती घराण्याचा खास मान होता. ही देवी वसली आहे त्या टेकडीला टेंबलाईची टेकडी असे म्हटले जात असे. एका श्रावणात शुक्रवारी शाहू महाराज आपल्या घोडागाडीतून काही सेवकांना घेऊन टेंबलाईच्या टेकडीवर देवीच्या दर्शनासाठी निघाले होते. महाराज निघाल्याचे समजले की रस्त्यावर लोक आपल्या राजाला मुजरा करण्यासाठी येत असत. पहाटेची वेळ होती. रस्त्यावर लोक जमा झाले होते. महाराजांची घोडागाडी पायथ्याशी आली. एकदम थांबली. महाराज बघतात तो काय, समोरून एक उधळलेली बैलगाडी तुफान वेगाने खाली येत होती. बैल वाऱ्याच्या वेगाने धावत होते आणि गाडीवानला आवरत नव्हते. तितक्यात एक लहान मुलगा काय सुरू आहे हे बघण्यासाठी पुढे सरसावला आणि त्याचवेळी बैलगाडी अगदी जवळ येऊ लागली. ते दृश्य बघताच महाराजांनी क्षणार्धात घोडागाडीतून उडी टाकली आणि त्या लेकराला त्यांनी उचलले. त्याच क्षणी कुणीतरी ओरडले, महाराज त्याला शिवू नगासा, तो महाराचा पोरगा हाय. महाराजांनी ते शब्द न ऐकल्यासारखे करून आधी त्या मुलाला गाडीसमोरून वाचवले. पायथ्याशी आलेली गाडी कशीबशी एका झाडावर आदळून थांबली. समोर प्रत्यक्ष महाराज, त्यांच्या पोटाशी थोडक्यात वाचलेला तो पोरगा हे पाहून गाडीवान भ्यायला आणि त्याने महाराजांच्या पायावर लोळण घेतली. महाराजांनी त्याची पाठ थोपटून त्याला अभय दिले. नंतर समोरच्या गर्दीकडे बघत महाराज म्हणाले, कोण सांगत होतं या पोराला शिवू नका म्हणून? सगळे गप्प उभे राहिले. महाराज म्हणाले, अरे समोर यमदूत येत असताना लेकराला वाचवायचे की त्याची जात बघायची? माणसं आहात की सैतान? या जागी तुमचं मूल पण असू शकलं असतं. जीव महत्त्वाचा की जात? नंतर महाराजांनी त्या मुलाला देवीच्या दर्शनाला टेकडीवर घेऊन गेले. असे होते महाराज.
गोरगरिबांचे कैवारी, दीन दुबळ्यांचा आधार, राजर्षी शाहू महाराज आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. धन्यवाद.